नमस्कार, रत्नवार्ता संपादक संतोष सिंग चौहान. प्रथमतः आमच्यासोबत आहे एक दुःखी महिला वंदना नरहरी शिंदोळे यांचं जी चोरीला गेलेली जी वस्तू आहे, तर ह्या संदर्भात आपण जाणून घेऊया. वंदना नरहरी शिंदोळे.
माझं चार तोळ्याचं गळ्यातलं बॅगमध्ये होतं. आम्ही जेवाय बसलो दोघी तिघी जणी, जेवलो बिवलो आणि तिने काय केलं, माझ्या गळ्यातलं मी पाणी प्यायला गेले, पाणी प्याता प्यायला गेलं, घेतली बाटली गे- बाहेर तिच्या बॅगपाशी येतपर्यंत तिने काढून घेतलं त्यातलं बॅगमधलं. आणि माझं मला परत मारायला दहा पंधरा पोरी त्या शांताबाईच्या घरातल्या मारून मला सगळं माझं काढून घेतलं, ती घेतलं आणि मला मारून परत पोलीस चौकीत गेले. पोलिसांनी तिथं थोडी ही केलं, नाव बिव लिहून घेतलं, नंतर मला बाहेर पाठवून दिलं. आणि त्यांनी काय केलं त्यांचं त्यांनाच माहिती, पैसे घेऊन त्यांनी काय खाल्लं का काय देवाला माहिती. मला त्यांनी पाच वेळा चार वेळा मारलं, बांधू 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 बांधू. मी कवर जीव जगावणार? मी माझ्या पोटासाठी थांबले. मला माझी लेकरं नाही सांभाळत आणि खानदान नाही कुणी बघत. माझी आई एक म्हातारी आहे, ते माझा बाप वारलाय. मी म्हातारीपाशी जात नाही, म्हातारीला तिचं तिलाच व्हायना. माझं मी माझं मी कमवून चाळीस साल झालं राहते इथं.